अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर जो कोणी हा व्हिडिओ पाहत आहे त्यांनी कोणताही एक नंबर मनामध्ये धरायचा आहे आणि तुमच्या भाग्यात काय लिहिलं आहे आणि त्यावरती उपाय काय करायचे आहेत ते सुद्धा आज सांगणार आहे. तर सर्वात अगोदर सुरुवात करूया. जसं की व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन नंबर दिसत आहेत, नऊ पाच चार. तर तुमच्या आवडीचा कोणताही एक नंबर तुम्ही मनामध्ये धरा किंवा त्या नंबरकडे तुम्ही अगदी त्या नंबरकडे बघत बसा. तर चला मग अगदी एक एक सेकंदामध्ये करूयात. तर सर्वांनी मनामध्ये नंबरला धरला असेल किंवा त्या नंबरकडे बघत असाल तर तो नंबर तुमच्या नशिबामध्ये काय घेऊन आलेला आहे किंवा तुमचं नशीब कसं असणार आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्यात येणार आहे. नंबर नऊ, नऊ नंबरपासून सुरुवात करूया. नऊ नंबर हा नवग्रहांशी निगडीत आहे. तुमच्या नशिबामध्ये नशीब तुमचं साथ देत नाही आणि तुमच्या आयुष्यामध्ये खूप दुःख कष्ट आहे. तुम्ही जे काही करता त्याला यश येत नाही, नशीब तुमचं कुठेच तुम्हाला साथ देत नाही. तर त्यावरती उपायसुद्धा आपण पाहणार आहोत. तर आता पाहूया नंबर पाच. पाच नंबर ज्यांनी मनात धरला आहे त्या व्यक्तींसाठी की तुमची अडलेली कामेही होत नाहीत आणि तुमचा अडकलेला पैसा किंवा पै नशीब तुमचं कुठेही साथ देत नाही. जिथं तुमचा पैसा अडकला तोही रिटर्न येत नाही किंवा पैशाची आर्थिक टंचन भास भासत आहे. हे झालं पाच नंबरसाठी. आता चार नंबरसाठी, चार नंबरसाठी तसंच आहे की पैशासंदर्भात तिन्ही नंबरमध्ये पैशासंदर्भात जास्त प्रॉब्लेम आहे. तुम्हाला पैसा टिकतही नाही आणि तुमच्याकडे थांबतही नाही, लक्ष्मी तुमची स्थिर राहत नाही आहे. तर आणि नऊ नंबरचा आपण सर्वात अगोदर पाहिलं, त्याचबरोबर पाच आणि चार, पाच आणि चारची बेरीजही केली तर नऊ येत आहे. म्हणजे टोटल त्याची केली तर नऊ येत आहे. म्हणजे दोन्ही थोडक्यात नऊ नंबरशी निगडीत आहेत. जर तुमचा नऊ नंबर असेल तर नऊ नंबरसाठी नव हा नंबर नवग्रहांचा आहे आणि नवग्रहांच्या संदर्भात तुमचा भाग्योदय होणार आहे, लवकरच तुमचं नशीब उचकटणार आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे पुढे लक्ष देऊन ऐका, मी माहिती सांगत आहे. तर उपाय काय करायचे आहेत, सर्वात अगोदर जसं की तुम्हाला काही ना काही लकी असेल, जसं की आपण म्हणतो मला पाच नंबर लकी आहे, दहा नंबर लकी आहे किंवा पंधरा नंबर लकी आहे, या दिवशी माझी अडलेली कामे होतात किंवा या दिवशी मला काही ना काही शुभ बातम्या, शुभ घटना, शुभ प्रसंग घडून येतात. कुठले ना कुठला नंबर तुमच्यासाठी लकी असेल.
तसंच तो वारही तुमच्यासाठी लकी असतो. कुठला ना कुठला वार की बाबा त्या दिवशी तुमची कामे होतात. गुरुवार समजा, गुरुवारची वाट कोणी कोणी आवर्जून पाहत असते, कारण की गुरुवार हा स्वामी समर्थांचा वार असतो, दत्तगुरूंचा वार असतो किंवा कोणी कोणी या दिवशी उपास करतात. कोणाची कोणासाठी हा दिवस शुभ असतो तर कोणासाठी मंगळवार शुभ असतो, कोणासाठी रविवार शुभ असतो. कुठलाही दिवस तुम्ही तुमच्या मनामध्ये असतो, म्हणजे तो आपल्या मनाची एक ही असते, आपण मनामध्ये संग्रह करून ठेवलेला असतो की हा दिवस माझ्यासाठी शुभ आहे. तसंच हा उपाय करण्यासाठी सांगण्यामागचा हेतू म्हणजे की हा उपाय करायचा आहे तो तुम्हाला कुठल्याही दिवसापासून करा किंवा तुम्ही जो लकी दिवस मानत आहे, लकी तारीख मानत आहे त्या दिवसापासून, त्या तारखेपासून तुम्ही हा उपाय सुरू करायचा आहे. तर उपाय काय करायचा आहे बघा. हा उपाय करताना अगदी श्रद्धेनं करायचा आहे, विश्वासानं करायचा आहे. यामध्ये मनात किंतु परंतु काही आणायचं नाही. फक्त हा एकदा करून पाहायचा आणि नंतरनं तुम्ही अनुभवायचं. आधी करून पाहायचं. अगोदर हा उपाय कोणाला पटेल ना पटेल, ज्यांना पटेल त्यांनी करा, ज्यांना नाही पटेल त्यांनी नाही केलं तरी हरकत नाही. फक्त आपण एकदा मी म्हणते प्रयत्न करून तरी बघण्यात काय हरकत आहे. तर उपाय सरळ मुद्द्यावरती येऊयात. उपाय काय करायचा, तर शंभर रुपयाची नोट घ्यायची. शंभर रुपयाची नोट तर प्रत्येकाकडे असते. शंभर रुपयाची नोट घ्यायची आणि त्या शंभर रुपयाच्या नोटवरती तुम्हाला सर्वात अगोदर नऊ लिहायचं. नऊ लिहिताना हे लाल पेननं लिहायचं. लाल पेननं तुम्हाला नऊ लिहायचं, थोडंसं अंतर ठेवायचं आणि चोपन्न लिहायचं. म्हणजे थोडक्यात हा नंबर झाला नऊशे चोपन्न. नऊ आणि चोपन्न हा नंबर लिहायचा. आणि मग हा कुठल्याही दिवशी करा, गुरुवारी का, फक्त शनिवार, अमावस्या आणि पौर्णिमा हे तीन दिवस सोडून हा उपाय करायचा आहे. मग हा नंबर लिहायचा, शंभरच्या नोटवरती हा नंबर लिहायचा आणि तुमच्या उशीखाली ठेवायचा. तुम्ही जे झोपणार आहात त्या उशीला कवर असेल, नसेल तर कवर घाला आणि त्या उशीच्या कवरमध्ये तो आपल्या उशीखाली झोपताना त्या शंभर रुपयाची चौकोनी घडी घालायची आणि तो नंबर तो ब घडी उशीखाली घ्यायची. परत र सकाळ रात्रभर ठेवायची, सकाळ उठायचं, आंघोळ करायची आणि आंघोळ करूनच ती शंभर रुपयाची जी घडी आहे ती उचलायची, तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची. आता तिजोरी नसेल तर काय करायचं, जिथं तुम्ही तुमचे पैसे ठेवता, दागिने ठेवता अशा ठिकाणी अशा ठिकाणी शंभर रुपयाची नोट ठेवून द्यायची. परत दुसऱ्या दिवशी तोच तोच उपाय आपल्याला करायचा. ती नोट परत उशाखाली घेऊन झोपायचं, परत सकाळ उठून आंघोळ करून ती नोट उचलून तिजोरीमध्ये ठेवायची. म्हणजेच हा उपाय आपला सलग एकवीस दिवस करायचा आहे. एकवीस दिवस करायचा आणि आता एकवीस दिवस तर उपाय झाला. एकवीस दिवस झाल्यावरती काय करायचं, तर बावीसाव्या दिवशी ती नोट घ्यायची. बावीसाव्या दिवशी तुम्ही सकाळी जेव्हा उशीखाली नोट घ्यायची, स्वच्छ आंघोळ करून ती नोट घ्यायची आणि तुमच्या आसपास कुठंही माता लक्ष्मीचं मंदिर असेल, बघा माता लक्ष्मीचं मंदिर असेल, माता लक्ष्मी म्हणजे धनाची लक्ष्मी आहे, म्हणजे ती धन आणते पण धन स्थिर ठेवते पण, म्हणजे धनाची सगळे प्रश्न निगडीत संबंधित माता लक्ष्मीची येतात. तर माता लक्ष्मीचं मंदिर बघायचं, त्या मंदिरामध्ये जायचं आणि तिथं तुम्हाला दानपेटी असते, तिथे दानपेटी असते तर ती नोट ज्याच्यावरती तुम्ही नऊशे चोपन्न जो आकडा लिहिलेला आहे ती नोट त्या दानपेटीमध्ये टाकायची आणि माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची. जी काय तुमची इच्छा आहे ती मनोभावे बोलायची. आणि म्हणजे थोडक्यात जे तुमच्या नशिबामध्ये जे कष्ट चाललेलं आहे किंवा पैशाला पैसा लागत नाही, पैशाला नशिबाची साथ नाही किंवा तुम्ही भरपूर पैसा कमवत असता पण तो हाती लागत नाही किंवा टिकत नाही, बऱ्याचशा गोष्टी असतात पैशासंबंधित किंवा अडलेले का अडलेले पैसे असतात, कुठून येत नाहीत, आपण दुसऱ्याला दिलेले असतात किंवा आपण कर्जबाजारी आहोत, कमवतोय कमवतोय तरी पण पैशाला पैसा लागत नाही, पैसा टिकत नाही, बऱ्याचशा गोष्टी असतात. एखाद्याची खूपच गरिबी असेल मग नाही का, पण याला तुमची कष्टाची साथ पाहिजे. नुसतं घरी बसून तुम्ही उपाय कराल तर त्याचा काहीही फायदा नाही. या यासाठी तुम्हाला कष्ट करणं जरुरी आहे. फक्त तुमच्या कष्टाला कर्माची साथ, नशिबाची साथ लक्ष्मीमाता देते, त्यासाठी हा उपाय करायचा आहे. सर्वांनी लक्षात घ्या. तुम्ही त्या दानपेटीमध्ये ते शंभर रुपये टाकले की तुमच्या नशिबाचे काही दोष आहेत ते निघून जातात आणि पुन्हा तुमचं धनासंबंधित योग घडून येतात किंवा धनासंबंधित किंवा आलेलं धन टिकून राहतं, माता लक्ष्मी खुश राहते. तर हा उपाय आहे तो करून पहा. जर तुम्ही कष्ट खूप करताय किंवा मेहनत करताय आणि त्याचं फळ मिळत नाही किंवा त्या ब बदल्यात तेवढा मोबदला मिळत नाही, त्यांनीच हा उपाय करा. तर तुम्ही काही लोक घरी बसतील, काही कमवणार नाहीत आणि नुसते उपाय करतील की शंभर रुपयाचं करायचं, उपाय करायचा आणि लाखो रुपये आम्हाला येतील आणि नाही आले की परत तुम्ही कमेंट करणार की हा उपाय खोटा आहे. त्यामुळं प्लीज ज्यांना जे कष्ट करतात त्यांच्यासाठीच हा उपाय. जे पण आपण कष्ट करतो किंवा प्रामाणिकपणे गोष्टी करतो आणि त्याचा मोबदला आपल्याला मिळत नाही त्यावेळेस हा उपाय करायचा आहे. तर जे काय माहिती मला होती आणि याचे खूप चांगले फायदे आहेत, रिझल्ट आहेत, हे फक्त माता लक्ष्मीला आपल्यावरती प्रसन्न करण्यासाठीचा उपाय आहेत. त्यामुळे हा नऊशे चोपन्न आकडा हा खूप अंकशास्त्रामध्ये लकी आणि भाग्योदय उजळणारा आकडा आहे. त्यामुळे हा उपाय नक्की करून बघा, करण्याला काहीही हरकत नाही, फक्त शंभर रुपयाची गोष्ट आहे. मग असे आपण दानपेटीत पैसे टाकत असतो, तर शंभर रुपये माता लक्ष्मीसाठी उपायासाठी एकदा आजमावून बघा आणि जेणेकरून हा उपाय केल्यावरती कोणाला फरक जाणवेल, कोण आजमावून बघा आणि नक्की कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून दुसऱ्या करणाऱ्या व्यक्ती पर व्यक्तीलाही प्रोत्साहन मिळतं किंवा त्याच्यावर विश्वास बसतो आणि त्यांचेही भोग सुटतात, त्याचं पुण्य आपल्याला लागत असतं. झालेली सेवा स्वामीचरणी, दत्तचरणी, माता लक्ष्मीचरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि हा भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.